दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा, हा पहिला प्रश्न आहे. आपण इतिहासाचा चौथा धडा भारतीय कलांचा इतिहास याची आपण या ठिकाणी एक्सरसाइज पाहणार आहोत. <clears throat> पहा बेटा, चित्रकला आणि शिल्पकला यांचा डॅश डॅशमध्ये समावेश होतो. तर चित्रकला आणि शिल्पकला याचा द्रककला यामध्ये समावेश होतो. आता द्रककला वगैरे काय असतात आपल्याला जो आपण पुस्तक एक्सप्लेन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे बेटा. मथुरा शिल्पशैली डॅश डॅश काळात उदयाला आली. मथुरा जे काही शिल्पशैली आहे ही कुशाण काळात उदयाला आलेली आहे बेटा. नंतर ललित, आता हे नाही बेटा, ठीक आहे, जेवढे आपल्याला एक्सरसाइजच्या खालचे फक्त तेवढेच घ्यायचे. ललित कलांना डॅश डॅश असे म्हटले जाते, तर ललित कलांना आंगिक कला म्हटले जाते. ठाणे जिल्ह्यातील जिव्या सोम्यामशे यांचा डॅश डॅश चित्रकला लोकप्रिय करण्यात मोठा वाटा आहे, तर वारली चित्रकला. आणि पाचवा जो आहे चालुक्य राजा सोमेश्वर यांनी डॅश डॅश या ग्रंथात चित्रकथी परंपरेचे वर्णन केलेले आहे. तर अभिलषितार्थ, that is Abhilashithartha Chintamani या पुस्तकामध्ये काय केलेल्या ग्रंथात चित्रकथी परंपरेचे वर्णन त्यांनी केलेले आहेत. नंतर आपल्याला पुढे आहे, पुढे पहा, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहा. त्याच्यामध्ये काय, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनल हा कुठे आहे बेटा? मुंबईला. इथं काय केलं? दिल्ली, चूक आहे. कुतुब मिनार मेहरोली बरोबर आहे. गोल घुमट विजापूर बरोबर आहे. ताजमहल आग्रा बरोबर आहे. चुकीची जोडी येते छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनल दिल्ली. ओके, पुढे पहा बेटा. आता पुढील सूचनाप्रमाणे कृती जर असेल एखादी तर आपण त्या ठिकाणी कृती करूया, नसेल तर आपण डायरेक्ट जे पुढे आहे त्या पद्धतीने सॉल्व्ह करूया. हा दोन हजार एकोणीस साली पडलेला प्र-, प्रश्न आहे. ओडिसी नृत्य ओडिसा, महाराष्ट्रामधले काय आहे तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला लावणी असते, आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्रात काय असते बेटा सांगा बरं का, लावणी असते. भारतनाट्यम कुठलं आहे तर तामिळनाडूमधला भारतनाट्यम आहे. केरळामध्ये काय असतो तर कथकली किंवा मोहिनी अट्टम असतो. आणि कुचिपुडी कुठला आहे, आंध्र प्रदेशामधला हा आहे. हा मार्च दोन हजार एकोणीस साली पडलेला प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पहा बेटा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. कला, आपल्याला आप-, आलेले अनुभव आणि त्यातून मिळालेले ज्ञान दुसऱ्यांना सांगावेसे वाटते. आपल्या मनातील भावभावनांना व्यक्त कराव्यात ही माणसाची सहज प्रवृत्ती असते. या सहज प्रवृत्तीमुळे जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तेव्हा तिला कला असे म्हणतात. कला ही विविध घटकांची अनुभूती देणारी मांडणी असते. ही मांडणी शिल्प असू शकते, गायन, चित्र, नृत्य वा वादन अशा विविध रूपात आविष्कृत होतात, म्हणजे क्रिएट केले जातात.
कालनिर्मितीच्या मुळाशी कल्पकता, that is a imagination, संवेदनशीलता, सेन्सिटिव्हिटी, कौशल्य इत्यादी महत्त्वाचे घटक त्या ठिकाणी असतात बेटा. आणि दुसरा जो आहे हेमाडपंथी शैली. हेमाडपंथी शैली प्रामुख्याने बाराव्या तेराव्या शतकात यादव काळात महाराष्ट्रात हेमाडपंथी मंदिराची बांधणी झाली. हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या पद्धतीत दोन दगडामधील सांधे चुन्याचे वा मातीने भरले जात नाहीत. आता हेमाडपंथीमध्ये माती किंवा चुना वापरला जात नाही बेटा. दगडामध्येच एकमेकांना घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंती उभारल्या जातात. एकमेकांमध्ये इंटरलॉकिंग केली जाते बेटा. हेमाडपंथी मंदिरांच्या बांधणीत प्रामुख्याने ताराकृती तारकाकृती बांधकाम आढळते. तारकाकृती मंदिराच्या बाह्य भिंती अनेक कोणामध्ये विभागलेले असतात. या दगडी भिंतीवरील देवतांची कोरीव शिल्पे पर्यट पर्यटकांना किंवा पर्यटकांना आकर्षून घेतात. महाराष्ट्रभर अशी उभी असलेले हेमाडपंथी शैलीतील मंदिरे तत्कालीन शिल्प व स्थापत्यकलेचा विकास दर्शवतात. देगलूरपाशी एक वट्टूर आहे, त्या ठिकाणी पण आहे. असे खूप ठिकाणी आहेत बेटा हेमाडपंथी बांधकाम, ज्या ठिकाणी माती आणि चुना वापरला जात नाही पण मोठे मोठे शे मंदिर उभारले जातात, ते हेमाडपंथी बांधकाम असतात. मराठा चित्रशैली. इसवी सनाच्या सतराव्या शतकात शतकाच्या उत्तरार्धात मराठा चित्रशैली विकसित होण्यास सुरुवात झाली. सचित्र, हस्तलिखित पोथ्या, पोथ्यांच्या खाली वर ठेवण्यात येणाऱ्या लाकडी फळ्यावरील चित्रे, काचचित्रे आणि भित्तिचित्रे या विविध स्वरूपात मराठा चित्रशैलीचा आविष्कार आढळतो. या शैलीतील चित्रे रंगीत असून ती भित्तिचित्रे आणि हस्तलिखितामधील लघुचित्रे यांच्या स्वरूपातील आहेत. वाड्यांचा दर्शनी भाग, दिवाणखाने, मंदिराचे मंडप, शिखरे व छत यावर मराठा चित्रशैलीतील भित्तिचित्रे पाहण्यास मिळतात. या चित्रशैलीवर राजपूत आणि मावळा सॉरी माळवा चित्रशैलीचाच तसेच युरोपीय चित्रशैलीचा प्रभाव पडून किंवा पडलेला त्या ठिकाणी दिसून येतो. ठीक आहे बेटा. आता पुढे आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास कर असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. कलावस्तूंच्या खरेदी विक्रीचे एक स्वतंत्र क्षेत्र असते. या कलावस्तू नकली आहेत की खऱ्या आहेत, त्यातील धातू, लाकडाचा प्रकार, त्यांचा दर्जा योग्य आहे का हे त्यातील जाणकारांनाच सांगू शकतो. कलावस्तूतील कलेचा दर्जा कसा आहे हे कलाकारच ओळखू शकतात. एकूण कलावस्तूंचे मूल्य ठरवताना वरील सर्व गोष्टींची पारख होणे आवश्यक असते. त्यासाठी कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. ठीक आहे, म्हणजे ओरिजिनल डुप्लिकेट काय वस्तू असतात ते त्यांच्यानुसार त्यांना असलेला अभ्यास त्याच्यानुसार त्यांना कळतं. म्हणून कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते.
चित्रकथीसारख्या नामशेष होणाऱ्या होण्याच्या मार्गावर असलेल्या परंपरेचे पुनर्जीवन करणे गरजेचे आहे. कठपुतळ्या किंवा चित्रांच्या सहाय्याने रामायण महाभारतातील कथा सांगण्याची परंपरा म्हणजे चित्रकथी परंपरा होय. या परंपरा आपल्या संस्कृतीचा घटक असून तो आपला वैभवशाली वारसा आहे. ठाकर, आदिवासी, वारली अशा जमातींची ते भावल्यांचा खेळ असते बघा बेटा, दोऱ्याने खेळतात बघा तो खेळ. चित्रकथी परंपरा पिढ्याने पिढ्या टिकून ठेवलेली आहे. चित्रकथी कुटुंबामध्ये जतन करून ठेवलेल्या पोथ्या आता जीर्ण झाल्या आहेत. जे काही पोथ्या असतात ते भावल्या वगैरे ते जीर्ण झालेले आहेत. म्हणून नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या चित्रकथीसारख्या या परंपरेचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे. पुढचा पहा बेटा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी पंचवीस ते तीन शब्द तीस शब्दात उत्तरे लिहा. लोकशिल्पकलेविषयी माहिती लिहा. लोककलांची परंपरा अश्मयुगीन काळापासून चालू आहे. हडप्पा संस्कृतीत मातीची आणि दगडांची शिल्पे, देवतांच्या मूर्ती तयार केल्या जात असत हडप्पा संस्कृतीमध्ये बेटा. नंतर आजही बंगाल, बिहार, गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान अशा अनेक राज्यात मातीच्या गणेशाच्या, गौरीच्या मूर्ती तयार केल्या जातात. मातीच्या खेळणी, मातीचे बैल तयार करण्याची पद्धत हडप्पा संस्कृतीत होती. पूर्वजांच्या स्मरणासाठी उभे केलेले लाकडी खांब आणि विरगळ यावर शिल्पे कोरली गेलेली पाहावयास मिळतात. अशा रीतीने धार्मिक कारणापासून व मनोरंजनासाठी कारणातून आणि मनोरंजनासाठी तयार केल्या जाणाऱ्या कारागिरातून लोक शिल्पकला टिकून राहिली व तिचा विकासही झालेला आहे. पुढे पहा बेटा, गंधार शिल्पकले शिल्पशैलीची माहिती लिहा. इसवी सनापूर्वी दुसऱ्या शतकापासून अफगाणिस्तान आणि आसपासचा प्रदेश यावर ग्रीक आणि पर्शियन संस्कृतीचा प्रभाव वाढू लागला. इसवी सनापूर्वीच्या चौथ्या शतकात सिकंदरच्या स्वारीनंतर भारतात भारताचा ग्रीकांशी घनिष्ठ संबंध झाला. ग्रीकांच्या शिल्पकलेचा भारतीय शिल्पकलेवर प्रभाव पडला. त्यातून निर्माण झालेल्या शिल्पकलेला गांधार शिल्पकै शिल्पशैली असे म्हणतात. हिरवट करड्या रंगाच्या चुनखडीच्या दगडात या शैलीतील शिल्पे कोरली कोरलेली आढळतात. वायव्य सरहद्द प्रांत पेशावर, पाकिस्तानच्या साईडला बेटा, व तक्षशिला या परिसरात या शे शैलीतील शिल्पे मोठ्या प्रमाणात आढळतात. गांधार शिल्पशैलीतील भव्यता व वैविध्य यामुळे शिल्पकलेच्या इतिहासात या शैलीने आमूलाग्र बदल केला. पुढचा प्रश्न पहा बेटा, लोकचित्रकला शैलीविषयी सविस्तर माहिती लिहा. अश्मयुगीन काळापासून गुहाचित्रांची परंपरा त्या ठिकाणी चालू आहे. या गृ गुहाचित्रातून लोकचित्रशैलीचे जतन केले गेले.
गुहाचित्रामध्ये प्राणी, मनुष्याकृती, झाडे, शिकारीचे प्रसंग अशी चित्रे गुहांच्या भिंतीवर कोरलेली आढळतात. अश्मयुगीन मानवाच्या प्रगतीच्या वाटचालीतील चित्रांचे चित्रांचे विषय बदलत गेले. नवीन प्राणी, शेतीजीवन, वनस्पती इत्यादी नवीन विषय येत गेले. मनुष्याकृतींच्या रेखाटनांच्या पद्धतीत व चित्रामध्ये वापरल्या गेलेल्या रंगामध्ये फरक होत गेला. नैसर्गिक द्रव्यापासून, वनस्पतींच्या पानापासून तयार केलेले विविध रंग वापरलेले गेलेले वापरले गेलेले दिसतात. सभोवतालचा परिसर आणि अवगत झालेले नवनवीन ज्ञान व तंत्रज्ञान यांचा वापर करून त्या ठिकाणी मानव चित्रे कोरू लागला. नवाश्मयुगात विकसित झालेला मानव देव देवतांची चित्र काढू लागला. सण समारंभाप्रसंगी घरांच्या भिंतीवरील चित्रे काढणे, अंगणात रांगोळी काढणे अशा स्थानिक परंपरातून लोकचित्रशैली विकसित झाली. वारली चित्रपरंपरा, चित्रकथी परंपरा, लघुचित्र परंपरा अशा अनेक लोकचित्रकला शैली आढळतात. पुढे पहा बेटा, भारतातील मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये सह उदाहरण लिहा किंवा स्पष्ट करा. मध्ययुगीन भारतात मुस्लिम सत्तांच्या काळात विकसित झालेल्या या मुस्लिम स्थापत्य शैलीची वैशिष्ट्ये व उदाहरणे पुढील प्रमाणे आहेत. पर्शियन, मध्य आशियाई, अरबी आणि इस्लामपूर्व भारतीय स्थापत्य अशा अनेक स्थापत्य शैलीतून विकसित झालेल्या स्थापत्यशैलीस मुस्लिम स्थापत्यशैली असे म्हणतात. या स्थापत्यशैलीत बांधलेला कुतुब मिनार जगातील सर्वाधिक उंच दोनशे चाळीस फूट आहे. मुघल मुघल सम्राट शहाजहान शहाजहान याने बांधलेला ताजमहल ही वास्तू जगातील आठवे आश्चर्य मानले जाते, पण याच्यावर वाद आहे बेटा. असं म्हटलं जाते की तिथं महादेवाचं मंदिर होतं, त्या त्याला तेजोमहल म्हणतात आणि त्याला तोडून त्या ठिकाणी वरच्या साईडला डोम बांधले असं म्हटलं जातं. इसवी सनाच्या सतराव्या शतकात बांधलेला विजापूरचा गोलघुमट ही वास्तू प्रतिध्वनीसाठी प्रसिद्ध आहे. नववीच्या पुस्तकात आहे बघा, सायन्स आहे. फतेपूर येथे सम्राट अकबराने बांधलेला राजवाडा आणि बुलंद दरवाजा त्याच्या उंचीसाठी आणि भव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. तर दिल्ली आणि आग्रा येथे मुघल सम्राटांनी बांधलेले लाल किल्ले विस्तीर्ण आणि देखणे आहेत. वरील सर्व वास्तू मुस्लिम स्थापत्यशैलीचे उत्तम नमुने आहेत. कला क्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत ते स्पष्ट करा. विविध कलाक्षेत्रात व्यवसायाच्या पुढील संधी उपलब्ध असतात. कलेच्या अभ्यासकांना संग्रहालये, अभिलेखागारे, ग्रंथालये, पुरातत्वीय संशोधन, पत्रकारिता आणि भारतीय विद्या या ठिकाणी व्यवसाय मिळू शकतात. औद्योगिक आणि जाहिरात क्षेत्रात तसेच कलावस्तूंच्या खरेदी विक्री व्यवसायात कलांच्या जाणकारांना आवश्यकता असते. चित्रपट आणि नाटक निर्मितीसाठी नेपथ्य कलाकार, दिग्दर्शक, छायाचित्रकार, प्रकाश योजना इत्यादी कलाकारांची आवश्यकता असते.
मुद्रण क्षेत्रात तसेच घर साजवटीच्या साहित्य निर्मितीत कला क्षेत्रातील जाणकारांची गरज असते. दादा दागदागिने, धातूंच्या वा लाकडी शोभेच्या वस्तू बनवणे या क्षेत्रात अनेक व्यावसायिक संधी आहेत. बांबू, काच, कापड, माती वा दगडी कलापूर्ण वस्तू, शिल्पे बनवणे या क्षेत्रातही व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध असतात. ओके बेटा, हे आपण पूर्णपणे ह्या ठिकाणी चॅप्टर पूर्णपणे एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे, हे एक्सरसाइज ह्या ठिकाणी आपली झालेली आहे बेटा. ओके.